गेवराई तालुक्यातील बंगाला पिंपळा येथील उपसरपंच तुकाराम तळतकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अमरसिंह पंडित यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब नाटकरसह गेवराई तालुक्यातील अनेक नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी अमरसिंह पंडित यांचा बंगाला पिंपळा येथील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने घोंगडी व काठी देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर अमरसिंह पंडित यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामपंचायतचे उपसरपंच तुकाराम तळतकरसह असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळेस अमरसिंह पंडित यांनी आपल्या भाषणात म्हणाले की, बंगाला पिंपळा येथील विकासाला आर्थिक निधी कधीच कमी पडून देणार नाही, असे आश्वासन श्री अमरसिंह पंडित यांनी दिले.